नमस्कार मित्रांनो, घरच्या घरी सहाव्या हप्त्याचे पैसे कसे येणार आपण चेक करू शकतो. कुठेही जायची गरज नाही. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, नक्कीच तुमच्या फायद्याचा आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या पाच महिन्यांचे पैसे प्रत्येक महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहे. परंतु सहाव्या हप्त्याची सगळेजण वाट पाहत आहात. आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून एका पात्र महिलेला सात हजार पाचशे रुपये मिळालेले आहेत. महत्त्व महत्त्वाची बाब म्हणजे डिसेंबर महिन्याचे पैसे देखील लवकर पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची बातमी हिवाळी अधिवेशनातून समोर आली आहे. खरं तर या योजनेसाठी हिवाळी अधिवेशनात तब्बल चौदा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी देवेंद्र फडणवीस सरकारने हा निर्णय घेतला आहे. यामुळे या योजनेचा पुढील हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता हा दिवाळी अधिवेशन संपले की लगेचच महिलांच्या खात्यात जमा होईल, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये संबंधित सर्व सदस्यांच्या पुढे सांगितली आहे. दुसरीकडे काही मीडिया रिपोर्ट्समध्ये डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्याचा हप्ता सोबतच पात्र महिलांच्या खात्यात आम्ही जमा करू, असा दावाही त्यांनी दिला आहे. मकर संक्रांती सणाच्या पार्श्वभूमीवर फडणवीस सरकारने डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्याचे तीन हजार रुपये सोबतच महिलांच्या खात्यात जमा करू, असा दावा मीडियासमोर त्यांनी केला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा सहावा हप्ता खात्यावर येणार की नाही हा प्रश्न लाडक्या बहिणींना सतावत आहे. दरम्यान आज आपण लाडक्या बहीण योजनेच्या यादीतील महिलांचे नाव कसे शोधायचे या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये नाव शोधण्याची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगते. चला तर मग व्हिडिओ पाहूया पुढे. लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये नाव शोधायचे असेल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या स्मार्टफोनमध्ये नारी शक्ती दूत ॲप ॲप्लिकेशन डाउन डाउनलोड करावी लागणार आहे. वर दिलेल्या लिंकवर तुम्ही जाऊन ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. तुम्हाला नारी दूत शक्ती ॲप्लिकेशन उघडायचे आहे आणि त्यामध्ये लॉग इन करायचे आहे. ॲप्लिकेशन ओपन झाले की तुम्हाला तिथे डॅशबोर्डवर लाभार्थी अर्जांची यादी असा पर्याय आहे. तुम्हाला या लाभार्थी अर्जदारांची यादी या पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यात आपलं गाव, ब्लॉक, तालुका आणि जिल्हा निवडून बटनावर क्लिक करा. एवढे केल्यानंतर तुम्हाला तुमचे नाव लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये आहे की नाही याबाबत मा माहिती मिळेल. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ. धन्यवाद.